नमस्कार मित्रांनो, खूप वर्षापूर्वी एका छोट्या गावात गोविंद नावाचा एक माणूस राहत होता. गोविंदचे कुटुंब खूप साधे होते. त्याचे घर लहान होते आणि ते रात्रंदिवस काम करून आपला उदरनिर्वाह करत असत. गोविंद साधे जीवन जगत असला तरी त्याचे मन मोठे होते आणि तो नेहमीच इतरांना मदत करण्यास तयार असे. गावातील प्रत्येकजण त्याच्या प्रामाणिकपणा आणि दयाळूपणाची कदर करत असे. गोविंद गरजूंना मदत करण्याची सवय होती. शेतात काम करताना जर एखादा भुकेला कुत्रा आला तर तो त्याला त्याच्या टिफिनमधून भाकरी खायला घालत असे. जर एखादा जाणारा भुकेला असेल तर तो त्याला त्याच्या वाट्याचे अन्नही देत असे. त्याची पत्नी अनिता त्याच्या सवयीमुळे खूप अस्वस्थ होती. ती त्याला अनेकदा म्हणायची, तुझ्या वेडामुळे आमचे घर रिकामे होत आहे. तू स्वतःबद्दलही विचार करायला हवा. पण गोविंद नेहमीच हसत उत्तर द्यायचा, अनिता, भुकेलेले पोट हा सर्वात वाईट शत्रू आहे. जर आपण एखाद्याला मदत करू शकलो तर का नाही? देव सर्व काही पाहतो. एके दिवशी दुपारची वेळ झाली होती आणि गोविंद घरी विश्रांती घेत होता. तेव्हा एक वृद्ध ऋषीने दारावर हाक मारली. त्याचा आवाज मंद होता, जणू तो खूप थकलेला आणि भुकेलेला होता. अनिताच्या अनिताने तो आवाज ऐकला आणि खिडकीतून बाहेर डोकावली आणि तो बडबडत असल्याचे पाहिले. आता तो परत आला आहे, स्वयंपाकघर पुन्हा रिकामे होणार आहे. पण गोविंद अनिताकडे दुर्लक्ष केले आणि तो दाराकडे निघाला. जेव्हा त्याने दार उघडले तेव्हा त्याला दिसले की साधू बाबा खूप कमकुवत आणि थकलेले दिसत होते. त्याचे कपडे घाणेरडे होते आणि त्याचा चेहरा घामाने भिजला होता. गोविंदने लगेच त्याला अंगणात बोलावले आणि म्हणाला, बाबा, कृपया बसा, मी लगेच पाणी आणतो. गोविंद मन आत गेला आणि एका भांड्यात पाणी घेऊन आला. त्याने साधू बाबांना पाणी दिले. बाबांनी पाणी प्याले आणि सुटकेचा निश्वास सोडला. त्यांच्या चेहऱ्यावर एक विचित्र शांतता आली. साधू गोविंदला म्हणाला, बेटा, मी दोन दिवसापासून भूक लागली आहे. जर मला काही खायला मिळाले तर ते खूप मोठे उपकार होतील. हे ऐकून गोविंद लगेच स्वयंपाकघरात धावला. गोविंद स्वयंपाकघरात पोहोचला तेव्हा त्याने पाहिले की खाण्यासाठी काहीही नव्हते. गोविंदच्या जेवणासाठी फक्त दोन रोट्या होत्या. गोविंद विचार न करता रोट्या उचलल्या आणि साधूबाबांना देण्यासाठी गेला. तेव्हा अनिताने त्याला थांबवले. ती रागाने म्हणाली, तू काय करतोस? या तुझ्यासाठी आहेत. जर तू या दिल्यास तर तू स्वतः काय खाशील? एक संत दुसऱ्याच्या घरून अन्न मागू शकतो, पण आपण कुठे भीक मागणार? गोविंदने लक्षपूर्वक ऐकले आणि शांत आवाजात म्हणाला, अनिता, उपाशी पोटी कोणाची वाट पाहत नाही. हा बाबा दोन दिवसापासून उपाशी आहे. जर आपण त्याला अन्न दिले नाही तर त्याचे काय होईल? देव आपली काळजी घेईल. अनिताचा आवाज इतका मोठा होता की साधूबाबांनी सर्व काही ऐकले, पण तो गप्प राहिला आणि गोविंदची वाट पाहत राहिला. गोविंदने अनिताच्या रागाकडे दुर्लक्ष केले आणि त्या रोट्या साधूबाबाकडे नेल्या. त्याने त्या त्यांच्यासमोर ठेवल्या आणि म्हणाला, बाबा, कृपया हे खा. हे आमच्या घरातले सर्वात चांगले अन्न आहे. साधूबाबा काही बोलले नाहीत. त्याला खूप भूक लागली होती, म्हणून त्याने न बोलता रोट्या खाल्ल्या. जेवल्यानंतर तो पाणी प्याला आणि आरामात बसला. काही वेळाने साधूबाबा निघायला उठले तेव्हा त्यांनी गोविंदला बोलावले. त्याने त्याच्या बॅगेतून एक चमकदार सोन्याची वाटी काढली आणि गोविंदला दिली. वाटी पाहून गोविंद आश्चर्यचकित झाला. तो म्हणाला, बाबा, मी ती घेऊ शकत नाही. ते तुमचे आहे. साधू हसले आणि म्हणाले, बेटा, ते ठेवा. गेल्या आठवड्यात मी एका राजाकडे गेलो. त्याने मला ही वाटी भिक्षा म्हणून दिली, पण ही माझी पण ही माझी आहे. ती निरुपयोगी आहे. मी अशा व्यक्तीच्या शोधात होतो जो त्यास पात्र असेल आणि आज तुम्हाला पाहिल्यानंतर मला कळले की ती तुमच्यासाठी आहे. भिक्षूने गोविंदला समजावून सांगितले, बेटा, हे तुझ्या चांगल्या कर्माचे फळ आहे. नेहमी लक्षात ठेव, कर्म हा धर्म आहे. तू काहीही अपेक्षा न करता इतरांना मदत केलीस. तुझे कर्म असेच करत करत राहा. देव नक्कीच प्रत्येकाला त्याच्या कर्माचे फळ देईल, पण जेव्हा वेळ येईल तेव्हा तुझी दयाळूपणा आणि निस्वार्थ काम केवळ तुलाच नव्हे तर तुझ्या कुटुंबालाही आनंद आणि समाधान देईल. हा ही वाटी तुझ्याकडे ठेव आणि त्याचा हुशारीने वापर कर, पण तो मिळाल्यानंतर तुझ्या आयुष्यातला चांगुलपणा सोडू नकोस. देव नेहमीच चांगल्या कर्माची कदर करतो. हे तुझ्यासाठी फक्त एक प्रतीक आहे. असे म्हणून भिक्षू निघून गेला. गोविंदने वाटी हातात धरून त्याला जाताना पाहिले. त्याच्या डोळ्यात आनंद अश्रू आले. त्याने परिस्थिती काहीही असो, इतरांना नेहमीच मदत करण्याचा संकल्प केला. मित्रांनो, कर्म हाच खरा धर्म आहे. देव काहीही अपेक्षा न करता चांगले कर्म करणाऱ्यांना बक्षीस देतो. आपण कधीही आपल्या कृतीपासून मागे हटू नये. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर कृपया त्यावर लाईक आणि कमेंट करा आणि जास्तीत जास्त लोकांसोबत शेअर करा, जेणेकरून हा संदेश सर्वांना पोहोचेल. आणि हो, आमचे चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्ते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. श्री गुरुदेव दत्त.